मनोजदादा jarange patil यांना भेटण्यासाठी लाखो मराठा समाज बांधव अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये अखेर manoj jarange patil यांना सलाईन या ठिकाणी देण्यात येत आहे. या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. मनोजदादा jarange patil यांना सलाईन त्या ठिकाणी लावलेलं आहे. प्रकृती अतिशय चिंताजनक आणि अतिशय खालावलेली होती. कुठल्याही क्षणी काही घडू शकतं असं डॉक्टरांनी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं आणि त्यामुळेच एक अतिशय भयंकर अशी परिस्थिती, भीतीदायक अशी परिस्थिती निर्माण झाली होती. महाराष्ट्राच्या काळजाचा ठोका चुकला होता. हे लाखो लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सकाळीच अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले होते आणि अखेर लोकांच्या आग्रहास्तव, या प्रचंड विराट गर्दीच्या आग्रहास्तव मनोजदादा jarange patil यांनी सलाईन या ठिकाणी लावलेली आहे आणि सगळ्या लोकांचं या ठिकाणी दादांनी ऐकलं, त्याबद्दल सगळ्यांकडून आनंद आभार व्यक्त करण्यात येत आहे. तरी देखील आणखीसुद्धा काळजी आहे, कारण हे आज पाचवा दिवस आहे आणि अतिशय कठोर असं आमरण उपोषण सुरू आहे. अन्न पाण्याचा त्याग गेल्या 5 दिवसापासून मनोजदादा jarange patil यांनी केलेला आहे आणि आज पाचव्या दिवशी manoj jarange patil यांचे सगळे सहकारी यांच्या आग्रहाखातर आणि संपूर्ण सकल मराठा समाज महाराष्ट्र यांच्या आग्रहाखातर मनोजदादा jarange patil या ठिकाणी यांना सलाईन लावलेली आहे. तज्ज्ञ अशी डॉक्टरांची टीम आहे जे सतत मनोजदादा jarange patil यांच्यावर उपचार घेत असतात. ते डॉक्टर चावरे सर आणि त्यांचे सर्व सहकारी टीम, आपल्या डॉक्टर बीडचे डॉक्टर शेळके सरसुद्धा तिथे दिसत आहे, डॉक्टर तारक सर आहेत, असंख्य तज्ज्ञ मंडळी त्या ठिकाणी आहे आणि मनोजदादा jarange patil यांना सलाईन लावण्यात मराठा समाजाला यश आलेलं आहे. सरकारने जरी मनोजदादा jarange patil यांना सलाईनवर ठेवलं असलं तरी सरकारला सुद्धा सलाईनवर आणण्याची ताकद आणि सामर्थ्य मनोजदादा jarange patil यांच्या सैनिकांमध्ये आहे. आज पहाटेच लोक आपलं गाव सोडून अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाले होते आणि सकाळपासूनच लोकांना मनोजदादा jarange patil यांच्या तब्येतीची काळजी होती. लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे ही भूमिका, ही भावना घेऊन आज अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी हे लाखो समाज बांधव दाखल झालेले दिसत आहेत आणि मनोजदादा jarange patil यांची ताकद पुन्हा एकदा अधोरेखित होताना दिसत आहे. सरकारला असं वाटत होतं की मुंबईहून आम्ही यांना परत पाठवलं, परंतु मनोजदादांना दिलेला शब्द सरकारने पाळलेला दिसत नाही. दादांची फसवणूक झाल्याची भावना आता लोकांच्या मनामध्ये निर्माण होऊ लागलेली आहे. म्हणून सरकारला थोडीशी जनाची नाही तर मनाची थोडीफार वाटत असेल तर त्यांनी दादांना दिलेला शब्द पाळणं किती गरजेचं आहे. आणि मनोजदादा jarange patil हे कधीही कारवा उभा करू शकतात ही गोष्ट सरकारच्या लक्षात आलीच असेल. इथं मुस्लिम बांधव देखील मोठ्या प्रमाणात मनोजदादा jarange patil यांना साथ देण्यासाठी खंबीरपणे या ठिकाणी मावळे म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. लोक अशा पद्धतीने जिथे जागा मिळेल तिथे आज या ठिकाणी थांबलेले होते आणि आता दादांना या ठिकाणी सलाईन देण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्यामुळं थोडीशी एक सुखद धक्का या ठिकाणी बसलेला आहे. अनेक डॉक्टर मंडळी, आम्ही सकाळीच आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरून आवाहन केलं होतं की जास्तीत जास्त संत महंतांनी
सगळे शांत बसा,
माईकवरून सूचना दिल्या जात आहेत, सर्वांनी शांत बसा अशा सूचना माईकवरून या ठिकाणी दिल्या जात आहेत.
एक मिनिट, सगळे शांत बसा. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो. आपल्या सर्वांचा त्यांनी मान ठेवलाय, त्यांनी सलाईन लावली.
छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, लढेंगे जीतेंगे.
स्वतःचे आहेत, तुम्ही स्वतःचे नाहीत तर ते मनोज दादा आपले सगळ्यांचे, त्यांना ते सांगितलंय की समाज त्यांच्या मागं कायम आहे. एक मराठा. गेवराई तालुक्याच्या पोरांना विनंती आहे, सर्व रस्ता तुम्ही क्लिअर करा. मी सांगितलं दादाला विनंती केली, गेवराईच्या पोरांनी रस्ता बंद केलेला आहे. मी विनंती करतो गेवराईच्या वतीने की गेवराईच्या पोरांनी सगळ्यांनी जावं आणि रस्ता क्लिअर करावा.
छत्रपती शिवाजी महाराज की, मनोज दादा तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे. एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एकच दादा, मनोज दादा, एकच दादा, एकच दादा. आवाज थोडा मोठा पाहिजे. एकच दादा.
घोषणा देऊ नका, शांत बसा थोडा वेळ. आता थोडा वेळ सगळ्यांनी शांत बसा आणि आहे त्या जागेवर खाली बसून घ्या, खाली बसून घ्या सगळ्यांनी. महिला भगिनी आपल्यामध्ये प्रचंड संख्येने आपण ठिकाणी लाखोंच्या संख्येने उपस्थित झालात, खाली बसून घ्या एकदा सगळं आहे त्या जागेवर बसून घ्या, शांततेत बसा.
मनोजदादा jarange patil यांच्या समर्थनासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज शांततेत बंद पाळला जात आहे आणि आता इथून माईकवरून सुद्धा सूचना दिलेली आहे की कुठेही रस्ता बंद करू नये. मनोजदादा jarange patil यांनी समाजाला संदेश दिलेला आहे की कुठल्याही प्रकारचा रस्ता त्या ठिकाणी बंद करू नये, अशा प्रकारचा सुद्धा या ठिकाणी एक संदेश देण्यात येत आहे. अखेर ज्या क्षणाची आपण सगळेजण आतुरतेने वाट बघत होतो आणि सकल मराठा समाजाचा मान राखून
आपले अंतरवालीचे स्वयंसेवक मराठा सेवक यांना विनंती का आता रस्ता सगळा क्लिअर करून घ्या अगोदर. आंतरवाली आणि सगळे स्वयंसेवक मराठा समाजाचे तरुण मित्रमंडळ सगळ्यांनी अगोदर रस्ता सगळा व्यवस्थित करून घ्या. रस्त्यावरच्या गाड्या काढून घ्या, साईडला गाड्या लावा, पार्किंगचे जे काही पॉईंट आपल्याला दिलेत. आणि गेवराईच्या सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे की सगळा रस्ता व्यवस्थित करून घ्या. सगळ्यांना परत एकदा विनंती आहे, रस्त्यावरच्या गाड्या ज्या ठिकाणी पार्किंग तुम्हाला केलेली तिथं तुम्ही लावा.
आंतरवली सराटीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि रस्ता मोकळा करावा असंही या ठिकाणी सांगितलं जात आहे.
होळीनगरी आणि मार्केट आपण आपली जिथे सभा झाली होती 14 तारखेची करोडोंची सभा, त्या ठिकाणी आपण आपली गाडीची पार्किंग करा आणि सगळेजण इकडे या ठिकाणी येऊन बसा आणि आहेत त्या ठिकाणी बसून घ्या. आता ऊन जरी असलं तरी आपण बसायचंय, सगळ्यांनी बसून घ्या आणि एकदम शांतता राखा.
शांतता राखण्याचं आवाहन केलं जात आहे आंतरवली सराटीतून. महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाला आंतरवली सराटीतून शांतता राखण्याचं आवाहन केलं जात आहे. लाखो लोक आंतरवली सराटीमध्ये सकाळी दाखल झालेले आहेत. ही आहे मनोजदादा jarange patil यांची ताकद. स्टेजवरचं चित्र आपण बघतो आहोत. मीडियाचे कॅमेरे या ठिकाणी आहेत आणि अखेर मनोजदादा jarange patil यांनी सलाईन घ्यायला सुरुवात राखलेली आहे, समाजाचा मान राखला. मित्रो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि महाराष्ट्रातील तमाम बांधवांपर्यंत हा संदेश पोहोचवा की आपण ज्यांच्या सकाळपासून काळजीत होतो ते मनोजदादा jarange patil यांनी आता सलाईन घ्यायला सुरुवात केलेली
आपली अलीकडची पार्किंग फुल झालेली आहे, सगळ्यांनी पलीकडे पार्किंग दिलेली आपल्याला, तिथे parking करा.
सर्वांना विनंती आहे, पार्किंग पलीकड सभेच्या जागेवर करून घ्या.
आहे.